ताईच आहेत. हे लाईव्ह सुरू करण्यापूर्वी मला ताईंचा फोटो घ्यायचा होता, कारण की ते बॅनर बनवायचं होतं. तर ताईंनी अगदी अंगणवाडी पासूनचे फोटो मला ते पाठवले आणि मग सर तुम्ही ह्याच्यापासून एक फोटो हा सिलेक्ट करा, तर त्याच्यापैकी मी तो आता सध्या लावलेला फोटो आहे. ताई, तुमचं मनापासून स्वागत आहे. प्रथमतः तुम्ही महिला आंदोलनाच्या संयोजिका म्हणून आणि विशेषतः ठाणे जिल्ह्याच्या असल्या कारणामुळे तुमचं ते माहेरघर, आता ते आम्ही बाहेरचे त्या ठिकाणी जेव्हा येऊ तर ते आम्हाला सासरसारखं वाटेल, परंतु तुम्ही तिच्या होम ग्राउंडवरचे आहात, तुम्ही गृहिणीच आहात त्या ठिकाणच्या, तुमचं ते माहेर असल्यासारखं आहे. आता माहेरी मामाच्या गावी भेटण्यासाठी सर्व प्रशिक्षणार्थी येत आहेत. आधी तुम्ही सर्व महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी बांधवांना काय संदेश द्याल? कविता ताई, आपला.
तर माझं सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना एवढंच म्हणणं आहे की जास्तीत जास्त संख्येने तालुका नियोजन करून, जिल्हा नियोजन करून तुम्ही जास्तीत जास्त संख्येने ठाणे जिल्ह्यामध्ये आंदोलनासाठी या. कारण इथे तुम्ही आल्यानंतर तुमची संख्या किती आहे याच्यावर सगळं भविष्य आपलं डिपेंड आहे.
बरोबर. बरोबर.
आपल्याला तिथे बसून पण देणार की नाही हे पण आपल्या संख्येवर डिपेंड आहे. जर आपली संख्या मोठ्या प्रमाणात असेल तर आपल्याला तिथे पोलीस प्रशासनाला आपल्याला तिथून हातही लावता येणार नाही. तिथे आपल्याला पोलीस प्रशासन तेव्हाच मदत करेल ज्यावेळेस आपली संख्या मोठ्या प्रमाणात असेल. काही असे मोजके प्रशिक्षणार्थी आल्यानंतर त्यांना मदत नाही केली जाणार एवढ्या मोठ्या प्रमाणात.
आता महत्वाचा प्रश्न हा आहे की त्या ठिकाणी मी सुरू करतो. पहिलं म्हणजे आंदोलनाचं एकदम स्थळ कुठं आहे, म्हणजे एक्झॅक्टली आंदोलन आपलं कुठे होणार आहे?
आपलं आंदोलन ठाणे जिल्ह्यातील शासकीय विश्रामगृहाच्या समोर कोर्ट नाका आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या आश्रमापासून अगदी 5 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर आणि ठाणे रेल्वे स्टेशन पासून 15 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर आहे.
अच्छा.
टेंभी नाका किंवा कोर्ट नाका बोललं तरी चालेल.
सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. रेल्वे स्टेशनवरती उतरल्याच्या नंतर तुम्हाला ऑटो सुद्धा करण्याची आवश्यकता नाही. आपण जर पैदल येतो म्हटलं तर साधारणतः मिनिटाच्या अंतरावरती कोर्ट नाका अथवा टेंभी नाका अर्थातच संविधान चौक या ठिकाणी आपल्याला पोहोचायचं आहे. दुसरं लँडमार्क लोकेशन हे आहे की त्या ठिकाणी शासकीय विश्रामगृह आहे. ठीक आहे, शासकीय विश्रामगृहाच्या जवळपास 5 मिनिटाच्या अंतरावरती हे एक्झॅक्ट लोकेशन आहे ज्या ठिकाणी आंदोलन होणार आहे. याचं लोकेशन सुद्धा सर्व ग्रुपवरती शेअर केलं जाईल, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी बाय वॉक सुद्धा येऊ शकाल. ठाण्याला उतरायचं आहे. ठीक आहे, अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न होता की सर मुंबईला उतरायचं का? मुंबईला तुम्हाला उतरण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला ठीक ठाणे या रेल्वे स्टेशनवरती उतरायचं आहे. त्या ठिकाणाहून 15 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती ऑटोने जर तुम्ही आला तर 2 ते 3-5 मिनिटांमध्ये साधारणतः तुम्ही त्या ठिकाणी पोहोचाल. कुठे? टेंभी नाक्यावरती कोर्ट नाका आहे की नाही, कोर्ट चौक, ओके, शासकीय विश्राम गृहाच्या जवळपासच आहे.
कोर्ट नाका.
ठीक आहे. ताई, दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की या ठिकाणी आता महिलांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन होत आहे, महिला पुढाकाराचे असणार आहे.
शासकीय विश्रामगृह.
पुरुषांच्या मनामध्ये प्रश्न आहे की हे फक्त लाडकी बहीण योजनेचंच आंदोलन आहे का, लाडक्या बहिणींसाठीच आहे का, लाडक्या भावांनी यायचं की नाही?
नाही तर हे आंदोलन लाडक्या बहीण आणि लाडके भाऊ दोघांसाठी आहे. दोघांनी पण मामाच्या गावाला यायचंय, भाचा भाची दोघांनी पण. हे आपण फक्त एक टॅगलाईन दिली की महिला आंदोलन आणि मामाच्या गावाला यायचंय सर्व प्रशिक्षणार्थींनी. फक्त तिथे आल्यानंतर जे लीड करणार आहेत त्या महिला असणार आहेत. भाच्या लाडक्या असतात ना, भाची भाची जास्त लाडकी असती त्याच्यामुळे.
बरोबर. आता काल पत्रकार परिषदेमध्ये सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब आणि आपण सर्व प्रशिक्षणार्थी ठाणे जिल्ह्यातील त्या ठिकाणी उपस्थित होते. TV9 Marathi असेल, त्याच्यानंतर लोकसत्ता असेल, लोकमत असेल आणि इतर काही लोकल युट्यूब चॅनल्स होते. त्या सर्वांनी ह्या पत्रकार परिषदेची दखल घेतलेली आहे. बातम्या सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जनजागरण होत आहे की लाडक्या मामांच्या भेटीला लाडके भाचे, लाडक्या भाच्या त्या ठिकाणी येणार आहेत. ताई, महिलांचं आंदोलन असणार आहे आणि हे साधारणतः किती दिवस चालेल अशी तुम्हाला विश्वास आहे? महाराष्ट्रभरामधून किती जिल्ह्यामधून आतापर्यंत तुम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे?
ओके. हे आंदोलन आपलं बेमुदत चालणार आहे. म्हणजे जोपर्यंत आपला GR निघत नाही तोपर्यंत आपल्याला कोर्ट नाकेच्या मैदानामधून, मैदान नाही रोड बोलायला लागेल, आंदोलनाचं ठिकाण, जोपर्यंत.